आता मी तयार झाल्यावर माझं हुंड्या काढून दे आणि हे काढून दे आणि ते काढून दे. सकाळपासून मोबाईलमध्ये बातम्या बघत बसले तर.
धरा की अगं.
जरा हे घ्या, दाखवा वॉच कसली आणली. वॉच कुठे मला तर दाखवा ना.
शर्ट शर्ट घालते.
दीदी वॉच कुठे?
पप्पाला मला होते.
कुठं? अगं आत्ताच आणली आहे.
कॅ खाली.
ते बघा वॉच आणली आमच्या आहोनी.
तुम्हीच घातली होय.
आता पहिला हक्क माझा. कशी दिसती? लय फिट होईल. अवलेच कडक कपडा काय
साडेबाराशे रुपये आणले त्याला दोन साडेबाराशे.
किती? साडेबारा बाराशेचा फक्त एक शर्ट आहे. अठराशे साडे अठराशे रुपयाची घडी घेतली आहे. आणि म्हणे माझी दिवाळी काय, मला काय घेतलंय म्हणून. काय
काय मला कशाला?
थांबा, तुटायची माझ्या कोणता भांडताना मला सणासुदीचं.
हा मम्मी
कुठलं कापड आहे? Paper cotton.
Mummy दाखव,
खूपच कडक वाटेल मला. तुम्हाला टोचतंय काय?
नाही
मम्मी दाखव.
आता तुम्ही टोचते नाही म्हणता. थांब पिल्लू,
नाही कसं नाही, मला कुंकाचा लाव मोठा बारका
तुमच्या हाताने लावलं पांढरं तुमच्या अंगावर माझ पैसा लागा नाही.
असं लाव ना.
तुमच्या
सगळं लावलंस का?
मग
मामाची घडी द्या की मामाला.
जरा तुमची वॉच माझ्यासाठी थोडी, मला तर माहीत पण नाही. हां, येते का हाताला? नाईस. चला फटाके फोडायला खाली चल.
मम्मी
ती एक वात लावायची, ते तीस वेळावर जाऊन फुटतं.
हा हे इथे हे असं ठेवायचं का?
आणि हे हे वन के
बॉक्समध्ये ठेवायचं.
बॉक्समध्ये नाही, खा काढून साईडला ठेवायचं. हां तसं त्याला एक वात दिलेली, हां ती वात लावायची.
हे काय? चला
चला ती एक लड घ्या आणि अनार घ्या, रॉकेट पण घ्या.
कोणतं घ्यायचं? लडच घ्या फक्त एक.
सगळं घ्या, सगळं घ्या आता.
रॉकेट.
त्या बॉक्समध्ये टाका.
टुड्डू.
काय काय लावायचं?
हा, पहिले अनार लावायचे, अनार.
काय लावायचे?
पहिले हा हे लावा.
अनार लावायचे. सर आणले सर.
चला
चला मामी.
बाय बाय.
काय दुसरं? ए, तिकडे तिकडे मिनी, तिकडे मिनी, इकडे घे ना, इकडे इथे इथे दगड बस ना.
अलीकडे अलीकडे.
काय बाई मामाचं.
दोघं जाऊ बाय की.
हो मामी, दोघं मामी.
रॉकेट मी काय वाजू?
ते नको.
माझ्या अजून आहे. स्टॉप कर का. हा, तसं लांब लांब वेळ लागतो का त्याला? स्टॉप कर तेवढं.
हम्म.
ए, स्वाती, थांब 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 थांब, स्वाती स्वाती.
काय म्हण?
पेटन का?
हो, लांब
मम्मी मला वाजवाय.
मामी ते लय लांबून लावतोय.
पुढं उडत आहे.
बाई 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 बाई
तुम्हाला काय वाटायला वाटतं?
मम्मी
काय नाही इकडे तुला.
काय लावणार मी खतरनाक आणि ते बॉक्स
मामी पळा.
हे लावणे.
ए,
काय लावलंय?
ते लावतो तुम्ही अशी.
काय ते?
हे
अहो तिने भारी उडतंय मामा.
अंघोळ येत नाही काय?
बाटी मग सरळ लाव.
बॉम्ब लावलाय.
बाप लाव दीदी.
साईड सर.
ओके, तिकडे
मी लावतो. हे हडे हे हडे.
भिजली मामा ती.
भिजलंय का?
भिज मामी.
हा. धरा ती लावा.
हा
तिथे व्हिडिओ काढ.
हा.
हा
बस.
हा, फोन करतो मग तुम्हाला पंधरा वीस मिनिट फोन करतो.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. पळा. बागो. आहे. बॉम्ब. हा
ह्याला घाबरणार नाही. सुचून बघ घाबरत मला पण तू लाव.
हो का?
तेव्हा दादा इथं ठेवून गेला एक्स्ट्रा.
<laughs>
देवा.
अरे अरे अरे.